या व्हिडिओ करता आम्ही 40,000चा मोबाईल आणलेला आहे काल नवाज. हे आता करू राहिला आहे तो मोबाईलचं उद्घाटन करीत आहे आम्ही. व्हिडिओची पेटी कशी काय बसती बघा. आणि हा 40,000चा मोबाईल आणलाय काल. आणि आमचा व्हिडिओ बघत जा.
शेटमुळं ना यावं लागत, काय करता?
हा, नाही, तुमची तब्येतही चांगली हो, त्या मानानं काम करता पण तब्येत चांगली. आता हे ज्ञानदेव वरपेत, ज्ञानदेव वरपेत यांचा बघत जा. त्या बाई मकाची कुटी करतात, छान कुटी करतात हा. आणि हे त्यांच्या शेजारी संजीव वरपेत, हे कामाला फार छान आहेत. ते आम्ही बरंच गवसून आणलेत कुठून तरी. 6 महिन्यांना त्यांना याड येतं. आणि हे मच्छिंदर वरपेत तेव्हा एक कुटी कोयता घेऊन मका तोडीत आहे. आता मशीन येईल, मग आम्ही कुटी करणार आहेत. यानंतर ही मंगल, यानंतर ही सिंधुबाई, ही गवंडी कामं बी करतात आणि ही कुटीचंही त्यांना फार माहिती आहे. एक नंबरला हे विलास आहे गागरे, हे फार लांबून आणलेले आहे, मी यांना फार माहिती आहे. काय इलाज गागरे?
बोला पाटील, काय म्हणताय?
अहो, हे तुम्ही आता ही कुटी करणार आहेत का?
हो, कुटी करणार ना मोरगा.
हा, तुम्हाला जरा माहिती आहे, छान कुटी करतात, त्यामुळं तुम्हाला आणायची पाळी आली आम्हाला.
हो ना. काय करता आता, हे गायांसाठी करावं लागतं ना, नाही का?
हा, तेव्हा हे इलाज गागरे आणलेले आहेत. आणि आमचा व्हिडिओ बघत जा. हो, हा, हे आमचे काम आहेत. हे माझा फोटो प्रत्येक याच्यात आहे.
ते करावं लागतं ना सगळं.
हा, आता या बाई एवढे मजूर बघा, एवढे फार छान काम करीत आहेत. हे कायमस्वरूपी कुठेच करतात.
बाबा, होय शिरपा बाबा, अरे कोयता घे बिट्या.
हो, हा कोयता घ्यायचा फक्त तुमचा व्हिडिओ गाडीतो ना एकदा, म्हणजे मग कसं आहे, मला तर माहितीच आहे म्हणा. संजीवर ते, अहो तुम्ही कुठे करीत असता का?
बोल. नाही नाही,
बरं आहे, बरं आहे, तुम्हाला फार माहिती आहे.
चालूच असतं, असं काम करायची सवय नाही आम्हाला.
हा, हे अशी कामं करीत जा मोठ्यानं बोल.
हा, ते शेटमुळं ना यावं लागत, काय करता?
हा, नाही, तुमची तब्येतही चांगली हो, त्या मानानं काम करता पण तब्येत चांगली. बरं आहे, बरं आहे.
थोडी थोडी घेत राहतो आम्ही मध्ये मध्ये.
हा हा,
आम्हाला बोललं ते झाला ते.
नाही, आम्ही याला सापडून आणतो, ते जरा हुली मारणार आहे. आहे हा, आम्हाला फार माहिती आहे.
हे बघा मित्रांनो, 70-75 वयात श्रीबाबा पुन्हा एकदा आता
72 वय माझं.
श्रीबाबा पुन्हा एकदा कामाला जमलाय.
हा.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या चालू आहे कुठे आता नवीन मोबाईल व्हिडिओ काढायचं काम चालू आहे. मका कशी आहे आपली थोडक्यात तुम्ही मुरघास अनेक वेळा व्हिडिओ बघितलाय, पण आता पुन्हा एकदा आता घरच्या घरी करू राहिले आज मुरघास. आता आम्ही स्वतः जमलो होतो. आज इकडं बायांच्या पाता पुढे गेला, आपली पात मागायला आपल्या सवय नसल्यामुळे आता इकडे चालू आहे मका सोंगायचं काम अशा प्रकारे मित्रांनो. त्या शिरबाबा बघा कसा काम करतोय. बघा इकडे नाना सुनीचा त्या काम चालू आहे त्यांचं चालू. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला का? शिरबाबा व्हिडिओ पाहते का नाही लोक आपली?
पाहते पाहते.
पाहते का?
मग आपण येले बरीचशी काढलेली.
हो, शिरबाबा कसा मका सोंगते.
अहो, हे कामच करावं लागतो.
या वयात?
मग काय करता, 72 वय झालंय.
या वयात काम करायचं?
हा ना, ते इलाज इलाज गागरे आमच्याकडे येतात.
निम्मावर झालं सोंगून, पावसाचं वातावरण झाले आता. मग आता एक कणसकत दिसते डुकराने फार नाच केला. रानडुकर आहे मित्रांनो, तुमच्या काय का रानडुकर? मग हे कारागीर 7 जण आहे, एक तासात पात काढायला आणली.
लय रान डुकर.
हो, तुमच्या काय का डुकर?
अहो, लय डुकर आहे, पण आमची मका बारीक आहे भाऊ अजून.
ही मका कस काय आपली?
मका लय रागात आहे.
पण डुकरांना नाच चालू ना.
आता चालूच आहे, आता काय करणार, ते प्राणी शेती जंगलाचे प्राणी आहेत. ते येणार.
तुमची कधी करकुटी करायची?
हे तुमचे झाले, आपले लगेच करून घेऊ.
लगेच करून घे.
मग काय.
पाऊस येईन का?
पावसाचं वातावरण झालंय, पण आता काय त्याचा भरोसा नाही वाटत भाऊ. पण येईनच थोडाफार.
येईन.
आता काय आहे, नुकसानीचा पाऊस आहे. या दिवसात कुठं पाऊस राहतो का पटी?
तिकडे ती लेबर बसली.
हा, लेबर आहे बसलेत.
पाट काढायला गेली काय?
आता.
बटाट्याचे कट्टे सहज उचलीत होता, म्हणतो मी तसाच आहे भाऊ.
जागा निभार नाही ना.
नवीन लेबर आले का? नाही ना, लेबर कुठले?
हा, नवीन आले ना लेबर आता.
40 गावचे लेबर आणले काय?
चाळीसगाव.
तोडणीला लेबर पाच पण एक या कोपऱ्यात, ते एक कोपऱ्यात.
हा ना, मका सांगायला. मका सांगायला.
कुठले लेबर आहे? 40 गावचे काय? टोळीवाले कुठले?
चाळीसगावचे.
हा, काय नाही.
हे आमचे नाना लय कलंडी
ए गौरव, चला रे इथं जाळ्या भरायला.
बोल ना.
नको, तुम्हीच बरं.
मान दाखव तिकडे, आम्हाला नको दाखवू. कोण कोण सांग ना हो.
नाना, नानी, मम्मी.
मम्मीचं नाव काय?
हे आजी का मावशी?
हम्म? मावशी.
हे कोण आहे?
कोण ये? नानी आहे.
अरे हे वर.
वरती.
हा.
वरती आनंदरावचे पप्पा आहे.
अजून?
अजून तुम्ही आहे.
दोन्ही बाबा लोक आहे.
दोन्ही बाबा आणि तुम्ही.
कर बंद मग काय.